हॅलो हां ओ बर्तन का जेवणात टोकन हां कोण बोलतो ते आम्हाला रिक्षावाले मौला मा मामू नंबर दिल ते हा रिनू आहे का तुमचं हा हाय ना आता मग पैसे जमा करावं लागते मग परत एक दोन तीन दिवसात मी टोकन जमा करून तुम्हाला हा मग ते किती पैसे बाराशे बाराशे मग ते राखत बिक्त काय चेक करावं लागतं का पहिला केलं तर करायचं त्याला काय पैसे वगैरे काय नाही केलं का ना। पर... ना, तुम्ही ना का नाही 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 केलं तर चालतंय ना नाही करायचे नाही केलं तर पण चालतंय म्हणजे केलं ना तुमच चांगल्यासाठी साठी आहे ना ते वगैरे दवाखाना फिरी आहे का आपल्याला गरज नाही हाय ते हो। बाकीचे आहे ते आपली पॉलिसी चालते तुमची मर्जी करायचं नाही करायचं असं काही जर करत नाही चालतं हा चालतं फोन पे करू दे का याच नंबरला फोन पे करा मला जरा जाणूज पावते पाठवा बघू मला मी बघते पहिला का माझे दोन दोन आहे ते बघा आता चालूच पाठवा नाही नाही म्हणताना माझं आणि च पण आहे नाही एकाच भेटणार तुम्हाला हा